नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन या संस्थेमार्फत आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी कुमारी मेदिनी प्रकाश मुळे चतुर्थ गटातून सहभागी होत आहे. मी निवडलेले आजचे दोन्ही श्लोक हे श्री गणेश पंचरत्न स्तोत्रातील असून या स्तोत्राचे रचनाकार आदिशंकराचार्य आहेत. शंकराचार्यांनी या स्तोत्रात एकूण 6 श्लोकांची रचना केलेली असून त्यातील पहिले 5 श्लोक हे श्री गणेशाची स्तुती करणारे आहे आणि शेवटचा श्लोक फलश्रुती सांगणारा आहे. माझा आजचा पहिला श्लोक आणि या स्तोत्रातील तिसरा श्लोक पुढील प्रमाणे. समस्तलोकशंकरं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम्. या श्लोकाचा अर्थ असा की समस्त सृष्टीचे कल्याण करणाऱ्या, हत्तीसारख्या बलाढ्य राक्षसांचा वध करणाऱ्या, स्थूल पोट असलेल्या, उदात्त व श्रेष्ठ असे गजाचे आनन अर्थात मुख असणाऱ्या, अविनाशी भक्तांवर कृपा करणाऱ्या, त्यांना क्षमा करणाऱ्या, सर्वांना आनंद देणाऱ्या, उपासकांना यश देणाऱ्या, नमन करणाऱ्यांचे इच्छित पूर्ण करणाऱ्या तेजस्वी गणेशाला मी नमन करते. माझा दुसरा श्लोक आणि या स्तोत्रातील पाचवा श्लोक पुढील प्रमाणे. नितान्तकान्तदन्तकान्ति मन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीन मन्तराय कृन्तनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम्. या श्लोकाचा अर्थ असा की ज्याच्या दातांची शोभा अलौकिक व सुंदर आहे, जो यमाचाही अंत करणाऱ्या शंकराचा पुत्र आहे, ज्याचे स्वरूप सामान्य चिंतनाच्या पलीकडील आहे, जो अनंत आहे, जो भक्तांच्या जीवनातील अडथळ्यांचे तुकडे करून टाकतो, त्याचा संपूर्णपणे नाश करतो, जो योगीजनांच्या चित्ती वास करतो, ज्याला एक दात आहे अर्थात जो एकदंत आहे, अशा गजाननाचे मी सदैव चिंतन करते. धन्यवाद.